नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर येत्या 26 एप्रिलपासून शिट्टी वाजली रे हा नवा कुकिंग शो सुरू होणार आहे. या कार्यक्रमात मनोरंजन विश्वातील लोकप्रिय कलाकार सहभागी होणार असून हळूहळू हे कलाकार कोण असतील यावरून पडदा हटू लागला आहे. शिट्टी वाजली रे कार्यक्रमात कलाकारांना पदार्थ बनवण्याचा टास्क दिला जाणार आहे. मात्र तो पदार्थ बनवताना कलाकारांची कशी तारंबळ उडते हे पाहणं मजेशीर ठरेल. अभिनेता अमय वाघ हा कार्यक्रम होस्ट करणार असून पूर्णब्रह्म या मराठमोळ्या रेस्टॉरंटच्या संचालिका जयंती कठाळे सेलिब्रिटी शेफची भूमिका पार पाडतील. शिट्टी वाजली रे या कार्यक्रमातील स्पर्धकांना टास्क करत करत पदार्थ बनवायचे आहेत. याशिवाय प्रतिस्पर्धी स्पर्धकांना हरवून प्रेक्षकांचे मनोरंजनही करायचे आहे. काही दिवसापूर्वी या शोचा पहिला प्रोमो समोर आला, ज्यामध्ये निक्की, विजय, आशिष, प्रियदर्शन, माधुरी, संकेत हे कलाकार झळकले होते. आता आणखीन काही लोकप्रिय कलाकारांचा हटके प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये ते पदार्थ बनवण्याचा गोंधळ घालताना दिसून येतात. नव्या प्रोमोमध्ये आई कुठे काय करते फेम संजना म्हणजेच अभिनेत्री रुपाली भोसलेची झलक पाहायला मिळाली. याशिवाय बिग बॉस मराठी फेम स्मिता आणि छोटा पुढारी यांचीही या शोमध्ये एंट्री झाली आहे. मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेता पुष्कर श्रोत्री या प्रोमोमध्ये धमाल करताना दिसला. शोमधील आश्चर्यकारक एंट्री म्हणजे लोकप्रिय लावणी नृत्यांगना गौतमी पाटील. या सर्व कलाकारांचा मोठा चाहता वर्ग असल्याने प्रेक्षकांकडून कोणाला किती पाठिंबा मिळेल हे पाहणं मालिकेत महत्त्वाचं ठरणार आहे.